नमस्कार, Monika's Corner - Marathi तुमचं स्वागत आहे. मी घेतली आहे स्टीलची छान कोरी करकरीत कढई. एकदम स्पेशल गोडधोडाची रेसिपी यामध्ये झालीच पाहिजे, पण त्याआधी हिचे आपण स्टिकर काढून बघूया. डायरेक्ट स्टिकर ओढायची गडबड करायची नाही. 2 मिनटं कोणतंही तुमचं स्टीलचं भांडं गॅसवर ठेवायचं. थोडंसं गरम झालं की आपोआप तुमचं स्टिकर निघतं, कुठेही बुडाला चिकटत नाही. बऱ्याच जणांना ही ट्रिक माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगितली. स्टिकर काढल्यानंतर छान मस्त कढई धुवून घेतलेली आहे. असे नवीन नवीन भांडे किचनमध्ये आले की स्वयंपाक बनवण्यात खरंच खूप मजा येते आणि छान वाटतं. त्यानंतर आपण बनवणार आहोत आज छान प्रकारे असा सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा. भरपूर लोकांना शिरा बनवता येतो, पण मी आज माझ्या पद्धतीने तो सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर कोणी नवीन शिकणारे असतील तर त्यांना या रेसिपीचा नक्कीच फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मी 1 वाटी तूप घातलेलं आहे. त्यासोबतच त्याच वाटीने 1 वाटी मी इथं बारीक रवा घातलेला आहे. जेवढं तूप आहे तेवढाच रवा घ्यायचा, ही माझी कन्सिस्टन्सी आहे. यामुळे प्रसादाचा शिरा खूप छान आणि पौष्टिकही बनतो. नॉर्मलीसुद्धा आपण घरी नाश्त्यासाठी खायला हा बनवू शकतो, अगदी पौष्टिक आणि छान लागतो. छान 5 ते 6 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर याला या प्रकारे परतून घ्यायचं. थोडासा रंग बदलला की यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत कट करून. काजू, बदाम, मनुके, पिस्ता तुमचे जे आवडीचे आहेत ते तुम्ही घालू शकता. थोडासा सोनेरी रंग आल्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे 1 केळ बारीक छोट्या तुकड्यामध्ये कट करून. केळी प्रसादात किंवा नॉर्मल तुम्ही शिरा बनवताना सुद्धा त्यामध्ये घाला, खूप छान याचा फ्लेवर येतो. थोडंसं केळ इथं या प्रकारे मॅश करून घ्यायचं. हा परफेक्ट रंग आहे रव्याचा, यापेक्षा जास्त ब्राऊनही बनवायचं नाही आणि जास्त कमीही नाही. त्यामध्ये मी घातलेलं आहे आता 2 वाटी नॉर्मल टेम्परेचरचं दूध. 1 वाटी रवा असेल तर 2 वाटी दूध ही एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामुळे काय होतं, तुम्ही 8-10 तास जरी शिरा बाहेर ठेवला तरी तो कोरडा पडत नाही किंवा त्याचा ठसका लागल्यासारखा होत नाही, एकदम मऊसूद असा हा राहतो. तुपाचं प्रमाणसुद्धा आपण जास्त वापरले त्यामुळे हा खूप छान लागतो. दूध छान मिक्स करून घ्यायचं मीडियम गॅसवर. त्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर मी जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच साखर वापरते जेव्हा कधी मी प्रसादाचा शिरा बनवते. यामुळे एकदम बरोबर कन्सिस्टन्सी किंवा बरोबर चव येते. सोबतच मी इथं 8-10 तुळशीचे पानंसुद्धा घातलेले आहेत. तुमच्याकडे जर तुळशीच्या कोरड्या मंजुळा असतील तर त्यासुद्धा घाला, त्याने सुद्धा खूप छान यामध्ये फ्लेवर येतो. साखर आणि तुळशीचे पानं या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही रंग बघू शकता किती सुरेख आलाय, मौसूद हा शिरा बनलाय. 2 ते 3 मिनिट याला फक्त कमी गॅसवर एक छोटीशी वाफ काढून घ्यायची. मस्तपैकी प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. हा शिरा 2 दिवस तुम्ही खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून. दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी जर वापरायचा असेल तर थोडंसं दूध घालून अजून गरम करायचा. इतका छान बनतो, अगदी सुगंधित छान वास सुटला आहे याचा आणि फ्लेवर अप्रतिम लागतो.
एकदा या प्रकारे पूजेचा शिरा ट्राय करून बघा. तुम्हाला जर येत असेल किंवा तुम्ही असाच बनवत असाल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही बघू शकता किती छान हा बनलेला आहे. वर थोडंसं मी इथं तुळशीचे पानं ठेवलेलं आहेत आणि प्रसादासाठी आपला नैवेद्य तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.